अनेक प्रेक्षक प्रश्न विचारत होते, कारण की आता 2022च्या इलेक्शनला सुद्धा 2 वर्ष होऊन गेलेली आहेत, काही गोष्टींची आपल्याला पुन्हा एकदा रिव्हिजन करावी लागेल.
हो,
मतमोजणी ही नेमकी होते कशी? म्हणजे जेव्हा पूर्ण मतदान संपेल त्याच्यानंतर मतपत्रिका बाहेर काढल्या जातील, त्याच्यात फर्स्ट प्रेफरन्स असतो, सेकंड प्रेफरन्स असतो, कधी फर्स्ट प्रेफरन्स पहिले सगळा काउंट केला जातो, सेकंड प्रेफरन्स कधी पाहिला जातो, हे सगळी मतमोजणीची प्रक्रिया कशी असते?
त्याची प्रक्रिया कशी आहे? आता मतमोजणीचा वेळ आपल्याला माहिती आहे, 9 ते 4 मला वाटते मतमोजणीची मतदानाची वेळ आहे. तर मतदानाच्या वेळेस प्रत्येकाला आमदारांना त्याचं एक गेट असतं वेगळं, सेंट्रल हॉलमध्ये हे मतदान होतं. आल्यानंतर 5 बूथ असतात, म्हणजे 5 बूथ म्हणजे तिथे टेबलवर 2, एक रिटर्न, एक पोलिंग ऑफिसर आणि त्यात एक सहाय्यक, असे 2-2 बसलेले असतात आणि ते प्रत्येकांना बॅलेट पेपर डिस्ट्रीब्यूट केले जातात. आणि बॅलेट पेपर कसे 50-50चे जे गठ्ठे असतात त्याप्रमाणे प्रत्येकाला 50 50 50, पहिल्या याच्यामध्ये 100 बॅलेट पेपर डिस्ट्रीब्यूट होतील. आणि मतदार जे आमदार आहेत त्यांचे नावं त्या यादीप्रमाणे मतदार यादीमध्ये सगळ्यांचे नावं, हो
आपण एकदा इकडे काढून दाखवलं तर ते जास्त इझिली समजेल. तर मी एक उदाहरण म्हणून काढते, तुम्ही मला त्याच्यानंतर सांगा की ते कशा पद्धतीने होईल. म्हणजे आता साधारणतः अशी मतपत्रिका असेल, हे सगळे उमेदवारांची नावं असतील आणि त्यांच्यासमोर असे बॉक्स असतात, बरोबर?
बरोबर.
तर याच्यातलं कसं काउंट केलं जातं? आता एखाद्या मतदाराने म्हणजे आमदारांनी याला फर्स्ट प्रेफरन्स दिलाय सपोज, बरोबर, आणि याला दुसरा दिलाय आणि पुढे दिलेच नाहीयेत. आता ह्याची मतपत्रिका कॅल्क्युलेट केली जाईल, मोजली जाईल, तेव्हा ती कशा पद्धतीने?
12 जे आमचे ऑफिसर्स आहे, पोलिंग ऑफिसर्स आहे, ते एका टेबलावर बसतात 12 प्रत्येक कॅन्डिडेटचे. त्यानंतर मग हे मतं डिस्ट्रीब्यूट केले जातात. म्हणजे वाटपाची जी पद्धत आहे, आधी आपण पहिल्या प्रिफरन्सचं जे आहे ना ते वाटप करतो. म्हणजे ज्या मतपत्रिकेवर आपण मग म्हटल्याप्रमाणे एक आकडा हा टाकलेला असतो कोणत्या कॅन्डिडेटच्या समोर, त्यांचं आधी वाटप करतो. असं समजा हे 12 आहेत, हे 3 4 8 हे 12.
हम्म.
मग एक आकडा ज्याच्यावर आहे पहिला प्रेफरन्स, तो प्रत्येक जो वाटप अधिकारी असतो तो अधिकारी एक आकडा समजा यांच्या पुढे एक कॅन्डिडेट आहे, हे बी आहे, हे सी आहे, डी, ई, एफ, हे सगळे जी, एच, आय.
हम्म. हम्म. हम्म.
तर समजा एच्या पुढे जेवढे एक एक आकडे आहेत याला देतो बॅलेट पेपर तो, नंतर बीच्या पुढे ज्यांना एक एक आकडा आहे तो बीला देतो, सीला, अशा प्रकारे ते वाटप केलं जातं आणि मग काउंट केलं जातं.
हम्म. हम्म.
एला पहिल्या पसंतीचे किती बॅलेट पेपर आले. समजा असं गृहीत धरला की याला एला 26 बॅलेट पेपर पहिल्या पसंतीचे आलेले आहेत, म्हणजे 26 बॅलेट पेपरवर एक आकडा लिहिलेला आहे, असे 26 बॅलेट पेपर्स आहेत ते एला गेलेले आहेत.
हम्म.
आता हा बी आहे, याला असं गृहीत धरला याला 23च आलेले आहेत,
हम्म.
म्हणजे 23 बॅलेट पेपरवर एक आकडा. याला सीला असं 20च आलेले आहेत.
हम्म.
आता याला समजा एक 21 आले, याला एक 24 आलेत, याला 25 आले, हे 20, 22, हे 24. पण ही जी संख्या आहे ही याच्याशी जोडली पाहिजे 274शी, कारण आपण 274 डिस्ट्रीब्यूट करतो, पण त्यातली एक स्टेप राहून गेली माझी.
हम्म.
एक 274 बॅलेट पेपर मोजल्यानंतर यामध्ये व्हॅलिड, इनव्हॅलिड,
बाद होतो.
बाद मतं.
बाद मतं किती आणि त्याच्यामध्ये बाद झालेली मतं किती आणि वैध मतं किती हे आधी काउंट केलं जातं.
हम्म.
असं गृहीत धरा आहे 274 बॅलेट पेपर आहेत, त्याच्यामध्ये काही बॅलेट पेपरवर एक आकडा टाकला आहे, ज्या बॅलेट पेपरवर एक आकडा टाकला जातो ती सगळी मतं पहिल्या फेरीत व्हॅलिड ठरतात,
हम्म.
हो,
ओके.
हे लक्षात ठेवा.
जर एक आकडा नसेल तर बाद होतात.
एक आकडा समजा काही आता 274 गृहीत धरा, याच्यामध्ये 4 काही सदस्यांनी काहीच आकडा टाकलेला नाही तर ती बाद झाली मतं,
हम्म. हम्म.
नाही, पण एखाद्याने नुसता 2 आणि 3 टाकला असेल तर
तोही बाद.
म्हणजे सपोज ही मतपत्रिका आहे, याच्यामध्ये डायरेक्ट या सगळ्या बॉक्समध्ये 2 आकडा असेल किंवा 2च्या पुढचा
तोही बाद.
2 असेल तर एखाद्याने 2 लिहिला असेल, एक न लिहिता 2 लिहिला असेल तर ती मतपत्रिका बाद होती.
कुठलाही असेल तर ते बाद. हां. सो बाद होण्याच्या सुद्धा काय काय गोष्टी आहेत? म्हणजे आता हा एक आकडा मी सरळ टाकलाय, पण हा कुठल्या फॉर्मॅटमध्ये दुसऱ्या पद्धतीने लिहिला गेला असता तर तो बाद झाला असता.
हां, बाद होण्याच्या गोष्ट, हां नाही नाही तसं नाही, हा एक आकडा हे बरोबर आहे.
हम्म.
समजा यांनी एक टाकलाच नाही आणि लगेच 2 लिहिला, ही बाद मतपत्रिका.
हम्म. हम्म.
आणि किंवा काहीच लिहिलं नाही, ब्लँक ठेवली, कोरी ठेवली समजा,
काही जण दोघांनाही एक प्रेफरन्स देतात.
हां काही
हां.
हां.
काही जण हे सुद्धा बरोबर आहे मॅडम सर, इथे एक लिहिला, इथे एक लिहिला, बाद.
हम्म.
समजा 2 उमेदवाराच्या समोर एक एक आकडा लिहिला असेल तो बाद. परत एक कंडिशन आहे, त्यांनी एक लिहिला आणि समोर लिहिलं एक, बाद, आकड्यात लिहिला की बाद ते.
हम्म.
हां.
तर अशा ह्या कंडिशन आहे हे सगळं.
नाही, म्हणजे ते आम्ही मागे आत्ता जी नुकतीच विधान परिषदेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये पण प्रचाराच्या वेळेला ऐकलेलं होतं, एक मिनिट, की तो आकडा सपोज जर असा लिहिण्यात आला तर आता हा इंग्लिश म्हणजे हा मराठीतला एक पण ठरू शकतो, पण हा 9 पण ठरू शकतो, असं सुद्धा कन्फ्युजन झालं तर त्याच्यात सुद्धा तो बाद ठरतो का?
हां हां त्यामध्ये नॉर्मली मतदाराला इन्स्ट्रक्शन असे दिले जातात की असं न लिहिता तुम्ही असं हे बघा, 3 प्रकारे मतदान करता येतं.
हम्म. हम्म.
एक असं साधी रेष ओढायची, किंवा हे रोमन झालं किंवा एक ही मराठी झाली, मराठी किंवा इंग्लिश, रोमन, हे दोन नॉर्मली हे प्रोफार्मा वापरले जातात.
हं. हं.
आणि असे 9 असं लिहिलं असं क्लिअर 9 लिहायला पाहिजे ते, पण नॉर्मली असं कोणी लिहित नाही.
हं.
एक टाकतात की रोमन टाकतात किंवा साधी रेष ओढतात, याप्रमाणे ते करतात.
हं.
आणि यामध्ये कुठलाही शब्द 1 जरी लिहिलं तर ती मतपत्रिका बाद.
बाय.
एक आकडा टाकला आणि त्याच्यावर 1 ONE 1 टाकलं, बाद ती मतपत्रिका.
ओके.
असे ते क्रायटेरिया आहे.
हं.
या क्रायटेरियाप्रमाणे हे 274 बघितले जातात. आणि या 274 बघितल्यानंतर यातले असं गृहीत धरा की 4 लोकांनी कोऱ्या मतपत्रिका टाकल्या किंवा त्याच्यानी 2 वेळा त्यांनी एक लिहिलेलं आहे, एक एक दोन उमेदवारासमोर टाकलेलं आहे, किंवा त्यांनी एक लिहिलं आणि एक असं मराठीमध्ये टाकलं किंवा इंग्लिशमध्ये ONE टाकलं, शब्दात लिहिलं, ती दोन्ही मतपत्रिका ती मतपत्रिका बाद होईल.
बाद
आणि नॉर्मली मला आता अनुभव असा आला आहे की बरेचसे मतदार त्यांना जर द्यायचं नसेल कुणाला तर ते कोरी मतपत्रिका देतात
ते मुद्दामून बाद करतात
अच्छा.
किंवा त्याच्यावर काहीतरी खूण करतात. एखादी खूण जरी असली एखाद्या आजूबाजूला मतपत्रिकेवर
आजूबाजूला.
हां.
असा एक टाकला इथे त्यांनी आणि इथे असं काही स्टार टाकला, ती सुद्धा बाद होती.
ओके.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे गुप्त मतदान आहे.
आणि हे गुप्त मतदान आहे, कोण काय करतं वगैरे याच्यात काही कळत नाही, त्यामुळे गुप्त मतदानामध्ये साईन करतात. म्हणजे आयडेंटिफाय झाला एखादा मतदार, आयडेंटिफाय झाला तर ओळखू शकतो असं साईन दिसलं तर ती मतपत्रिका बाद करण्याची संपूर्ण अधिकार हे रिटर्निंग ऑफिसरला आहे.
हं.
तर निवडणूक निर्णय अधिकारी ही मतपत्रिका बाद करतात, ऑफकोर्स सगळ्यांना ते दाखवतात आणि नियमाप्रमाणे ते बाद करतात मतपत्रिका. तर हे क्रायटेरिया आहे बाद करणे असं.
सो आता तिकडे सपोज जर 4 अवैध ठरली मतं तर मग परत कोटा बदलेल, तो
हां, अवैध ठरले. हां,
खाली होईल
23 नाही राहणार.
नॅचरली कोट्याची सिस्टीम मी सांगतो. आता हे समजा गृहीत धरा की 4 या क्रायटेरियाप्रमाणे अवैध ठरले, तर कोटा कसा असतो, नंबर ऑफ
हं.
कॅन्डिडेट्स.
हां
हं.
Number of candidate.
हं.
नाही
हे आपण खोडूया.
हां पुढे
हां.
274 जे आमदार आता काय,
हां.
आता बघा, हे खोडूया जरा थोडंसं.
हे पण खोडूया.
हो,
ठीक आहे. हं.
हे 274 हे आहे मतदार आहे, कारण आपल्याकडे 288 आमदार आहे, पण लोकसभेला काही गेले, काहीचं निधी झाला वगैरे,
काही लोकसभेला गेलेत, काही जणांचं निधन झालंय त्याच्यामुळे.
होय.
तो काय आहे आपल्याकडे. आता 274 मधून एक 204 बाद झाली मगाच्या क्रायटेरिया राहतात 270.
हं.
आता याच्यामध्ये फॉर्म्युला असा आहे कोट्याचा, number of valid ballot papers, valid ballot papers,
हं.
value of valid ballot paper that is multiplied by 100. हे कशी काढायची value?
हं.
Valid ballot paper multiplied by 100 divided by number of vacancies,
हं.
म्हणजे 270 गुणिले 100 असं होणार.
number of vacancies plus 1 आणि भागाकारामध्ये 1 मिसळायचा. आता व्हॅलिड बॅलेट पेपर किती आले आपले?
270.
270.
270. हां, यामध्ये आपल्याला याला 100ने गुणायचं आहे, कारण सिस्टीमच अशी आहे की मायनॉरिटी पक्ष जरी असला, या अल्पमतातला पक्ष जरी असला तरी या सिस्टीममध्ये त्याला एक जागा मिळू शकते.
हम्म.
पण लोकसभेमधली पद्धत फर्स्ट पास्ट पोस्ट गो ही सिस्टीम कशी आहे, एखाद्याला 49 मतं पडली आणि एखाद्याला 51 मतं पडली तर त्या 49 मताला काहीही किंमत नसते, 51वाला निवडून येतो.
काही किंमत नाही.
पण ही पद्धत एक अत्यंत उत्तम जगातली पद्धत आहे.
हम्म.
स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीजमध्ये ही पद्धत डिव्हाइस झालेली आहे आणि त्यामुळे याला मायनॉरिटी रिप्रेझेंटेशनची उत्तम जगातली पद्धत आहे. ऑफकोर्स हे सुशिक्षित देशामध्ये किंवा मी असं म्हणत नाही, पण त्याला कळलं पाहिजे.
हम्म. हम्म.
270 आता आपली व्हॅलिड बॅलेट पेपर्स आहे, बरोबर, त्याला 100ने गुणायचं, भागीला नंबर ऑफ व्हेकन्सीज 11, यामध्ये एक मिळवायचा आणि जो भागाकार येईल त्याला एक.
12.
आणि साधं त्रैराशिक करायचं, जे आपण 5वी 6वीमध्ये शिकतो, साधं त्रैराशिक करायचं.
हम्म.
मी करतो बघा, 270 2700 बरोबर, भागीला 11, साधा भागाकार मांडायचा 12, 12 दुनी 24,
हम्म. हम्म.
3
3
30, 12 दुनी 24,
24.
6, हां वरून 0 घेतले 60, 12 पंच 60, 0 राहिला, भाग नाही जात म्हणून 0, 2250 आणि यात एक मिळवायचा म्हणजे 2251चा कोटा होईल.
6. हम्म. 60. साधारण 22, 2250. ओके.
म्हणजे जसं व्हॅलिड मताची संख्या कमी होईल तसा हा कोटा कमी होत जाईल.
ओके.
म्हणजे पण त्याचा अर्थ असा नाही ना की ज्याला 22 मतं पडली तो निवडून गेला, त्याला 23 मतच पडली पाहिजे.
नाही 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 नाही, त्याला 2250 म्हणजे 23,
23
हां.
कारण एका मताची किंमत 100.
100 आहे.
हम्म.
हां, ते 2250 म्हणजे तो कोटा पूर्ण करत नाही, तो राहील दुसऱ्या फेरीमध्ये रेंगाळत, त्याच्यामुळे त्याला 23 मताची गरज आहे.
हो,
हम्म.
अशा प्रकारे कोटा बदलतो. आता समजा असं गृहीत 274च्या 274 कधीच व्हॅलिड ठरत नाही, एखाद दोन मत कुठे इकडे तिकडे काहीतरी होतं
हम्म.
जातात
त्याचं.
सो कोटा घसरेलच, उलट
नाही, मुद्दामून का होईना पण जातात.
हां, कोटा घसरतो, फायद्याचं ठरायचं तर 23.
कोटा घसरेलच, म्हणजे थोडक्यात फायद्याचंच ठरेल ते.
सर, आणखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे दुसऱ्या क्रमांकाची मतं.
हां बोला बोला.
हां.
हां मी सांगतो
आता हा पहिला प्रेफरन्स झाला, तर दुसऱ्या प्रेफरन्सची मतं कशी मत?
हां
दुसऱ्या क्रमांकावर सांगतो, एक जरा थोडंसं करून टाक.
हो.
हां
सो आता पहिला प्रेफरन्समध्ये सपोज जर हे पहिले आता एकूण 12 जण आहेत, त्यातले 10 जण निवडून गेले, शेवटचे 2 जण राहिले.
आता हे बघा, A B C T, हां 4, E F G H किती झाले?
हां.
1 2
6 8 8.
8 8 झाले, 8 झाले.
I J K L, हे 12 झाले.
I J K L 11 होते, 12
हां.
झाले 12, कारण यामध्ये एका उमेदवाराला म्हणजे सॉरी मतदाराला 12 मतं द्यायची मुभा आहे, तरतूद आहे.
हां 12 होतं. हां मुबा आहे.
म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 पर्यंत तो देऊ शकतो. तर असं गृहीत धरा, या एला एक समजा गृहीत धरा की याला एक 26 पडली, सेकंडचं सांगतो मी. येस, आता हे म्हणजे थोडंसं गणित वगैरे याच्यात नाही. याला 27 पडली, याला 20च पडली, याला 19 पडली, याला 25 पडली,
हम्म.
याला 24, 23, 21,
24, 22,
याला एक 10 पडले समजा.
10.
पण ही टोटल आता मी अशीच मांडलेली आहे. ही टोटल किती यायला पाहिजे?
204.
274.
274 यायला हवी. आता बघा पहिल्या फेरीमध्ये कोण कोण निवडून आलं याच्यामध्ये, साधं गणित आहे.
याच्यामध्ये ए निवडून आला, बी निवडून आला.
हे बघा, हा सुटला,
आपण ब्लूने त्यांना टिक करूया.
हां
ए निवडून आला, बी निवडून आला.
हां हा द्या, हां हां करा, हा बरोबर आहे,
हां हां
आता हे 25 आहेत, म्हणजे हा पण आला,
हां हां
ई पण निवडून आला.
हा पण आला,
हां
हो,
त्याच्यानंतर हा पण येईल, जी पण 23 आहेत.
हां
हां,
ठीक आहे, हा 25 आहे परत, म्हणजे हाही आला, खालचे राहिले.
24 24 यायला बघा.
हां सॉरी, हा पण आला.
पण का आले हे निवडून?
कारण 23चा
23चा कोटा त्यांचा पूर्ण झाला.
त्यांनी कोटा क्रॉस केला.
पूर्ण केलं.
नियमाप्रमाणे ज्या कॅन्डिडेटनी पहिल्या पसंतीची मतामध्ये कोटा क्रॉस केला असेल त्याला इमिजिएटली डिक्लेअर्ड इलेक्टेड, म्हणजे
इलेक्टेड.
इलेक्टेड, ओके.
इलेक्टेड झालं. आता हे साधं गणित आहे, समजलं.
हम्म.
आता याच्यामध्ये सगळ्यात जास्त आता यांचे सरप्लस काढायचे.
हम्म.
आता याचे मतं 2600 होतात,
हम्म.
म्हणजे याचे 2700, हा कंटिन्यू कॅन्डिडेट आहे, यांचे नाही, मग हे 2500,
हम्म. हम्म.
2400, हे 2300, 2500, परत 2400, कारण याला 100 गुणायचं.
हम्म. हम्म. झाले, एवढंच आहे.
झालं, संपलं. आता हे उमेदवार जे आहे यांच्याकडे सरप्लस मतं आहे.
हम्म.
सरप्लस म्हणजे कोट्यापेक्षा
अधिकची मतं, अधिकची
जास्त मत आहे, अधिकची मतं
जास्त अधिकची मतं.
मतं.
त्यांच्याकडे.
कोटा आपला किती आला होता मग काढलेला आपण?
23
23, 23.
23 नाही, 23 नाही, 2200 समथिंग काहीतरी होता.
हां, 2250.
2251, हा 2251
हा, पण 2251. हां.
हा कोटा असतो, 2251चा कोटा असतो.
हां
मग याची सरप्लस कशी काढायची बघा आता.
अच्छा, हां.
हां,
2251, 2600,
आपण आता सध्या पुरतं 23च पकडूया ना, आता जे आहेत तेवढं पकडूया आपण.
हां.
नाही नाही तसं नाही सर, कारण याची एका मताची किंमत ही 100 असते.
अच्छा, बरोबर आहे ना. पण आता सध्या 274 नुसार आपण 23चा कोटा पकडलाय ना, त्याच्यानुसार आपण तो
हम्म. हम्म.
आपण तो 270चा काढला.
कंटिन्यू केला तर नंतर 270चा काढला, 4 मतं बाद ठरलेली
बरं ठीक आहे, आपण याच्याप्रमाणे काढूया,
हम्म.
आपल्या सध्याच्या निवडणुकीपर्यंत.
आता 274 प्रमाणे काढूया.
हम्म.
274. हां
मग तसंही करता येईल.
हम्म.
274 प्रमाणे जो कोटा आहे, 274 प्रमाणे
हां, तो 23चा निघालाय ना आपला कोटा.
नाही नाही 2300 समथिंग असेल काहीतरी.
हम्म.
हो,
हम्म.
274 भागीला आपण 12 केले ना,
हां
हम्म.
12, 12 दोन्ही 24, 3 4, 12 दोन्ही 24, 10, सॉरी 12 8 96, 4
हां, 22.80.
हां 12 दोन्ही 24, 12 3 36, 2283चा कोटा, 2284चा कोटा एक मिळवायचा.
हां,
हां,
2284चा आपला
कोटा
कोटा आला.
274 प्रमाणे कोटा आला आहे.
हां,
आता हे 2600 मायनस 2284 करायचे,
2284.
84 करायचं.
ओके.
ओके,
सो ती सरप्लस मतं, म्हणजे ती अधिकची मतं पुढच्या उमेदवाराकडे पकडली जातील.
हां ती सरप्लस मतं होईल प्रत्येकाची. आता 2600 मायनस 2284 किती होतात?
पण ती सरप्लस कोणामध्ये पकडली जाणार?
9.
त्याने ज्याला सेकंड प्रेफरन्स दिलाय त्याला.
ते आपण बघू ना, मी सेकंडचं सांगतो ना.
हां.
पण ही सरप्लस सगळी काढायची याच्यामध्ये, आणि सगळ्यात जास्त सरप्लस ज्याला असेल,
हां.
हम्म.
सगळ्यात जास्त मतं ज्याला मिळाली असेल, आता कुणाला जास्त मतं मिळाली यामध्ये? हा 2700,
2700.
याला 27 बॅलेट पेपर मिळालेले आहेत.
हां.
तर याची 2700 बॅलेट पेपरची सरप्लस मतं आधी डिस्ट्रीब्यूट करायची असं आहे.
ओके ओके.
आता याची सुद्धा न्यू व्हॅल्यू, नवीन व्हॅल्यू येते.
ओके.
हां.
आता ही किती झाली 2700? मी तुम्हाला सांगतो, म्हणजे 2700 मायनस 2284, हे साधं गणित. 10तून 4 जात नाही, 6, 1 इथे ॲड करायचा, 10
6
416.
416.
हां 10
16.
हां.
416, हे 416 सरप्लस झालं.
हां.
ओके.
म्हणजे किती मतं झाली? 4 मतं, 4 4.25 मतं समजा.
हो.
416 ही सरप्लस झाली.
हां.
ही आता आपल्याला कुणाला गेली हे आधी याचं डिस्ट्रीब्युशन करू. आता नाही, तसं नसतं सर त्याच्यामध्ये.
सपोज जर ती सीला गेली असतील. हां. नाही, आता जर गेली असतील सीला तरी
मी सांगतो,
उदाहरणाखातर म्हणतात.
उदाहरणार्थ.
हां.
हां मी कसं सांगतो ते, कारण त्यामध्ये पद्धत अशी आहे, ही 26 27 जी बॅलेट पेपर आहे ती सगळी बघायला लागते, ती परत
हां. हां. हां.
अच्छा.
तपासायची 27.
हां. अच्छा.
हे खोडू का थोडं इकडलं?
हां.
हो हो, म्हणून सकाळचे 5 वाजता
हां. हां.
<laughs>
<laughs> घ्या.
हां.
हां.
आता सर मी बघितले हे 27 समजा बॅलेट पेपर आहे, हां
हां.
हां.
हे सगळे बघितले 1 2 3 4 5 6 वगैरे वगैरे.
हां.
आता या 2700 बॅलेट पेपरमध्ये असं गृहीत धरा की एक 10 बॅलेट पेपर असे आहेत याच्यावर फक्त एक आकडा टाकला आहे, ती पुढे जात नाही, प्रेफरन्स पुढचा नाही,
हां. ओके. नाही. अच्छा, कारण त्यांना प्रेफरन्सच नाही दिला पुढे.
हां.
हां.
त्याच्यामुळे ती एक्झॉस्ट झाली.
हां.
10, आता यातून 10 गेली म्हणजे राहिली 17.
17.
हां.
आता या 17 बॅलेट पेपरवर असं गृहीत धरा की 2 हा आकडा
हां. हां.
म्हणजे प्रेफरन्स हा, आता हा प्रेफरन्स त्यांनी याला दिला, आपण कुठली 27ची बघतो ना, हां 2 हा एला दिलेला आहे,
सी सी सीला दिला.
अच्छा.
अच्छा, ओके.
हां.
मग तो एला जात नाही कारण तो निवडून
ओके.
ऑलरेडी जिंकलेला.
आला,
ऑलरेडी जिंकलेला आहे.
हां.
हां.
म्हणून कंटिन्यू निवडून आलेल्या कॅन्डिडेटला कुठलेही प्रेफरन्स जात नाही, हे लक्षात ठेवा.
ओके. ओके.
आता हे 2ला हा 2 आकडा त्यांनी एला टाकलेला आहे, असे असे समजा एक 2 बॅलेट पेपर आहे, हां म्हणजे 10 आणि असे 2 गेले म्हणजे किती राहिले
हम्म.
12 गेले, 12 गेले.
12.
12 गेले. हम्म.
आता ही परत 12 बघायची.
हम्म.
आता 12मध्ये असं गृहीत धरा 6 बॅलेट पेपर आहे असे, त्या 6 बॅलेट पेपरने सीला 2 आकडा टाकलेला आहे, हां म्हणजे हे सीला गेले 6 बॅलेट पेपर,
हम्म. हम्म.
ओके.
हम्म.
उरले किती 6, 3 ही
6. हम्म.
एक मिनिट फक्त, त्या सीला जर ही 6 मतं गेली ना, म्हणजे
ऐका मी सांगतो तुम्हाला,
हम्म.
6 मतं गेली
6 बॅलेट पेपर, 6
6
म्हणजे 6 मतं
बॅलेट
बॅलेट पेपर.
गेली,
पेपरवर 2 आकडा सीच्या याच्यासमोर लिहिलेला आहे,
पण म्हणजे ती 6 मतं त्याच्याकडे वळ झाली.
हम्म.
6 नाही वाढणार, त्याची परत व्हॅल्यू काढावी लागते, ती व्हॅल्यू काढावी लागते.
ती कॅल्क्युलेटर काढ. अच्छा, हां, राईट.
आता हे 3 आहे समजा, आपले किती राहिले होते 10 राहिले होते ना,
हो.
हां.
हां आता हे 3 आहे, ही एचला गेली, हां
हम्म.
हां.
आणि 6 3 9 1 जे आहे ते एलला गेलं समजा, हां 1 एलला गेलं.
केला एलला. हां.
आता याचीसुद्धा ना हे याची हे संपूर्ण 6 म्हणजे 600ने जात नाही, त्याची रिड्यूस व्हॅल्यू करावी लागते.
अच्छा. अच्छा.
सरप्लस जेव्हा ट्रान्सफर करताना त्याची रिड्यूस व्हॅल्यू करावं लागते.
हम्म.
सरप्लस आता किती आहे? या 6चं जे सरप्लस आहे,
हम्म.
416.
हां,
हम्म.
नंबर ऑफ हे 6, याला भागायचं 6ने, तर ही जी व्हॅल्यू येईल 6 24 6, 6 6 36, 6 6 36, 4, बाकीचे इग्नोर करायचे.
हम्म. हम्म.
6 6 6 36, 36 5 56,
5 उरले. हां, 56.
9 9 69.
6 9, 69ने हे पुढे ट्रान्सफर होतात.
ओके.
हो, पण सपोज जर ती 416 मतं त्यांनी जर बी सेकंड प्रेफरन्स जो आहे तो डायरेक्टली जर सीला दिला असेल तर सीच्या टोटलमध्ये डायरेक्ट 416 ऍड होणार.
हां हो, ऑफकोर्स सी आता कंटिन्यू आहे ना, निवडून आला नाही,
हां हां.
हा, तर त्याचे
मग त्याच्यामध्ये तेवढी ॲड होत 400 सगळे जर सीला गेले, असं गृहीत धरा, सगळे सीला गेले तर ती संपूर्ण किती आहे ही 400, हे
हा सगळे सीला गेले तर सी निवडून गेला मग. हा, 416.
416.
संपूर्ण याला सीला जाते.
हा,
फक्त कॅल्क्युलेशनमध्ये एक दोन इकडे तिकडे गेले तर 400 तो म्हणजे ऑफकोर्स 20
म्हणजे तो निवडून आला.
ती टॅली मॅच झाली तर तो निवडून येईल.
आणि 4 2416 म्हणजे हा निवडून आला.
निवडून आला.
येस.
असं
ओ, ओके.
मग त्याच्याकडे आता अधिकची मतं आहेत ती
ती वाटायला लागेल जेव्हा कोणीच निवडून येणार नाही, परत परत
मग त्या 2416 मधली परत ॲडिशनल मतं परत
परत कॅरी फॉरवर्ड पुढे
वाटायला. पण
तिसऱ्या.
होतात.
आधी काय करायचं मॅडम, याच्यामध्ये असं असतं की सगळ्यांची आधी सरप्लस वाटून घ्यायची आपण. ही 2700 वाटली, 2600 वाटली, त्याच्यानंतर कोण आहे 2500 वाटली, हां 2400 वाटली, 23 याच्याकडे नाहीच आहे, हा 25 आहे का याला, पण ही ऑर्डर याच्याप्रमाणे सगळ्यात जास्त सरप्लस त्याला ती वाटायची झाली, 2400 गेली.
हां, हे सगळे निळेवाले, निळेवाले ते सरप्लस आहेत. हम्म. हां हां. आणि हां. ओके.
सगळी सरप्लस झाल्यानंतर
नाही, मग याचा अर्थ असा की सपोज जर भारतीय जनता पार्टीला आपले sadabhau khot निवडून आणायचं असेल तर त्यांच्या गणितानुसार pankaja munde ते अमित गोरखे यांच्यापर्यंत जर त्यांनी 23 ते 25चा किंवा 25चा कोटा जरी दिला असेल तरी त्याची ॲडिशनल मतं जर सेकंड प्रेफरन्सची मतं जर त्यांनी सदाभाऊ खोतना दिली, जर तेच गणित आपण मांडलं तर कदाचित सदाभाऊ खोतना निवडून जाणं सोपं जाईल.
हम्म.
कारण 25 मतं म्हणजे 2500 2500 2500 जर आपण 4 कॅन्डिडेटना दिली त्याच्यामध्ये तर प्रत्येकाकडे ऑलमोस्ट 200 मतं एक्स्ट्रा होतात. तर 200 गुणिले 5 म्हणजे 1000 मतं एक्स्ट्रा जातील आणि त्याच्यानुसार सदाभाऊ खोतना निवडून जाणं सोपं जाईल.
नॅचरली ती राज्यसभेला ही स्ट्रॅटेजी केली होती ना त्यांनी, ते गोयल आणि त्यांना जे सरप्लस देऊन ठेवलेले होते ती स्ट्रॅटेजी करून त्यांना मग शेवटी निवडून आला त्यांचा चौथा तिसरा कॅन्डिडेट.
हम्म. हम्म. हम्म.
तर याच्याप्रमाणे सगळी सरप्लस वाटली जातात आणि असं गृहीत धरा सगळे वाटली गेल्यानंतर ती ती रिड्यूस व्हॅल्यूने गेल्यानंतर असं गृहीत धरा की सगळं आता शेवटच्या राऊंडमध्ये सगळं झालं, वाटून झालं, शेवटच्या राऊंडमध्ये 1-2 उमेदवार राहिलेले आहेत आणि त्याला ज्याला सगळ्यात कमी मतं असतील तो एलिमिनेट होतो शेवटच्या राऊंडमध्ये.
हम्म.
शेवटच्या राऊंडमध्ये
हो, शेवटच्या राऊंडमध्ये एलिमिनेशन झालं की मग जे उरलेले 11 राहतात ते निवडून येतात.
निवडून.